अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न पुणे जिल्हा व पत्रकार संघ व इंदापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर पत्रकार शिबिराचे उद्घाटन राज्याचे क्रीडा व अल्पसंख्याक कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केले.
आज पत्रकार दिन विशेष कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित, सर्व पत्रकार बंधू उपस्थित आहात. तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुमचा कार्यक्रम लवकर होता, परंतु आज रविवार असल्यामुळं थोडी घरी गर्दी होती आणि गर्दीमुळे खरं मला लवकर येता आलं नाही. त्यांना डावलणं पण अवघड होतं. तरी आपण सगळे पत्रकार बंधू माझी वाट पाहत आपण माझं स्वागत केलं. माझ्या सर्व पत्रकार बांधवांचं मी आभार मानतो. आणि उद्या पत्रकार दिन आहे, उद्या पत्रकार दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देताना माझ्या इंदापूर तालुक्यातील पत्रकारांच्याकडून मी एकच अपेक्षा व्यक्त करतो, येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडून समाजाच्या खूप अपेक्षा आहेत. जे चांगलं घडतंय त्याला शाबासकी पण दिली पाहिजे आणि जे चुकतंय त्याला त्याची चूक पण ही त्याला दाखवली पाहिजे. शेवटी काम करणारा माणूस चुकत असतो आणि चूक दाखवल्यानंतर तो अधिक त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. आपण तालुक्यातील सगळे पत्रकार मंडळी या तालुक्यामध्ये खूप चांगलं काम निश्चित प्रकारे करताय, त्याचा निश्चित प्रकारे एक आनंद आम्हा सर्वांना आहे. तुमच्या माध्यमातून निश्चित प्रकारे या तालुक्यामध्ये, ठीक आहे, काही कारणामुळे निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला काही चांगलं दाखवता आलं नसेल, पण आता तरी दाखवायला तुम्हाला काही अडचण नसावी असं मला वाटतं. कारण का काही मी सगळ्यांचं म्हणत नाही, काही लोकांना दाखवत, ज्यांना दाखवता आलं नसेल त्यांना
ज्यांनी केलं त्यांचं कौतुक
त्यांचं कौतुक केलं की ज्यांना वकील साहेब ज्यांना दाखवता आलं नसेल त्यांना त्यांनी मात्र आता मी तुम्हाला कदाचित पत्रकार मधून आज तुम्ही ह्या शहर, ज्या शहरामध्ये आता तुम्ही उभा आहे ना, आता या शहरामध्ये 200 कोटी रुपयाची कामं चालू आहेत. शिरसोडी पुलाचं 275 375 कोटी रुपयाचं काम चालू आहे. त्या पुलामुळे इंदापूरची किती मोठा बदल इंदापूर शहराचा होणार आहे, तालुक्यामध्ये त्याचा किती फायदा होणार आहे हे जनतेला समजलं पाहिजे, हे लोकांना समजलं पाहिजे. रस्त्याची काम असेल, गटराचं काम असेल, गार्डनचं काम असेल, तुमचा टाउन हॉलचं काम असेल, असं कुठलं नाही की काम महात्मा फुले मार्केट यार्ड आपलं कॉम्प्लेक्सचं असेल, मशानभूमीचं इकडलं आपल्या पोपट शिंदेच्या मला वाटतं कोणाचा वार्ड येतो तो? त्याचा वार्डचा असं म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं मोठी कामं भविष्यामध्ये चाललेले आहेत. तेव्हा निश्चित प्रकारे तुम्हा सर्वांनी कुठंतरी जी माणसं चांगलं काम करतात त्याचं कौतुक केलं पाहिजे, त्याच्या पाठीवरती शाबासकी थाप टाकली पाहिजे. शेवटी माणूस धर्म असतो, शेवटी प्रत्येकाला भावना असतात आणि चुकतं त्याची चूक पण 100% आपण, शेवटी तो तुमचा अधिकार आहे. तुमच्या लेखणीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे तुम्ही समाजामध्ये जिथं चांगलं काम होतं त्याचा गुणगौरव करा, जो चुकतोय त्याला पण त्याची पण वाचा फोडा. हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. मला आनंद आहे की मी अगोदर तुमच्या
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.